दोषी असणाऱ्याला कायमचं जेलमध्ये टाका, अन्यथा सखोल परिणाम सरकारला भोगावे लागतील. मालवण पुतळा प्रकरणावरून मनोज जरांगे यांनी ही टीका केली. मविआला केवळ राजकारण करायचं आहे, पुतळा लवकरात लवकर पुन्हा उभारू, नारायण राणे यांचं पत्रकार परिषदेमध्ये हे वक्तव्य केलं. दोषी असणाऱ्याला कायमचं जेलमध्ये टाका, अन्यथा सखोल परिणाम सरकारला भोगावे लागतील. मालवण पुतळा प्रकरणावरून जरांगे यांनी टीका केली. वादळानं कोकणामध्ये नारळही पडत नाहीत, पण पुतळा पडला. जितेंद्र आव्हाड यांनी मालवण घटनेवरून टीका केली. राजकोट किल्ल्यावरील महाराजांच्या पुतळ्याप्रकरणी ही संपूर्ण परिस्थिती पाहता महाविकास आघाडीनं ठरवलेलं आहे की 1 सप्टेंबरला मुंबईतील हुतात्मा स्मारक ते गेटवे ऑफ इंडिया येथील शिवाजी महाराजांचा पुतळा स्थानापर्यंत मोर्चा काढणार आहोत आणि निर्ढावलेल्या सरकारचा निषेध करून जोडे मारो आंदोलन करण्यात येणार आहे. शरद पवार आणि नाना पटोले यांच्यासह तिन्ही पक्षाचे नेते मोर्चामध्ये सहभागी होतील असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज तथा माजी खासदार संभाजीराजे छत्रपती प्रसार माध्यमांना प्रतिक्रिया देताना चांगलेच भडकले असल्याचं दिसून आलं. ते म्हणाले की निवडणूक समोर आहे म्हणून घोडचूक करून काम करू नये. पुतळा बांधताना ज्या काही जाचक अटी आहेत त्या तुम्ही पालन का करत नाही असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला. आज जो राजकोट किल्ल्यावरील महाराजांचा किल्ला कोसळल्यानं महाविकास आघाडीचा मोर्चा होता तेव्हा तिथे काही मोदींच्या दलालांनी आणि शिवद्रोहींनी रस्ता अडवला असा उद्धव ठाकरे यांनी नारायण राणे यांच्यासह समर्थकांना टोला लगावला. उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व आणि शिवाजी महाराज यांचं नाव घेऊन कमाई केली. स्वतःच्या वडिलांचा पुतळा सरकारच्या खर्चानं उभारला, ते आम्हाला शिवद्रोही म्हणतात. आम्ही आता लवकरात लवकर ह्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा नवीन पुतळा बसवणार आहोत. या प्रकरणी दोषी असलेल्या लोकांवरती कठोर कारवाई करणार आहोत असं नारायण राणे यांनी म्हटलं.
मालवण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अपघात प्रकरणी आता महाविकास आघाडीचे नेते मैदानात उतरलेले आहेत. शिवबाटाचे आमदार आदित्य ठाकरे हे पाहणीसाठी आले. त्यावेळी आदित्य ठाकरे दाखल होताच प्रवेशद्वारावरच राडा झाल्याचं पाहायला मिळालं. शिवबाटाचे कार्यकर्ते आणि राणे समर्थकांमध्ये मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. पोलिसांनी लगेच कार्यकर्त्यांना बाजूला घेतलं, मात्र आक्रमक कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. यावेळी आदित्य ठाकरे यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. काही बालबुद्धीवाले नेते इकडे आलेले होते, उंची इतकीच त्यांची बुद्धी आहे, त्यांना वाटत असेल पण आम्ही कोंबड्या वगैरे आणलेल्या नाहीत असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं होतं आणि याच वक्तव्यामुळे राणे समर्थक आणखी भडकले होते. राजकोट येथील किल्ल्यावरती शिवाजी महाराजांच्या पुतळा कोसळण्याप्रकरणी महाविकास आघाडीनं महायुती सरकारवरती जोरदार हल्लाबोल केला. महाविकास आघाडीचे नेते शरद पवार, नाना पटोले आणि उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन सरकारवर जोरदार टीका केली. निवडणुकीत लाभ मिळण्यासाठी कोणती प्रक्रिया पूर्ण न करता घाईघाईमध्ये पुतळा अनावरण कार्यक्रम झाल्याचं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आरोप केला. कुठे भ्रष्टाचार करायचा याचं तारतम्यही सरकारला राहिलेलं नाही. सरकारनं मोठा भ्रष्टाचार केला ना आज शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, राज्यामध्ये भ्रष्टाचार टोकाला पोहोचलाय अशा शब्दामध्ये सरकारवरती ताशेरे ओढत शरद पवार यांनी संताप व्यक्त केलेला आहे. बदलापूर घटनेवरून विरोधक राजकारण करत असल्याची टीका सत्ताधाऱ्यांनी केली, त्यावरही शरद पवार यांनी ताशेरे ओढले. राजकोट किल्ल्यावर ठाकरे समर्थक आणि राणे समर्थक आमने सामने आले. जयंत पाटील यांनी नारायण राणे आणि निलेश राणेंशी संवाद साधत मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. आज जर शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करायचा असेल तर त्याला काही जाचक अटी आहेत, हे पॅरामीटर आपण का पाळत नाही आहोत? मुळात ह्या मुद्द्यांवरती चर्चा झाली पाहिजे, मात्र चर्चा होतीये ती ह्या घटनेमध्ये कोणी दोषी आहे, जो चुकलाय त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, चुकता त्याच्यावर कारवाई होणारच असं देखील संभाजीराजे यांनी म्हटलं. शिवरायांचा पुतळा पडण्यामागे शिंदेंच्या मुलाचा संबंध, संजय राऊत यांनी आरोप केला. विशेष चौकशी समिती नेमा अशी संजय राऊत यांनी मागणी केली. शिवरायांचा पुतळा पडल्याचे बारामतीमध्ये पडसाद उमटले. सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वामध्ये बारामतीमध्ये राशपानं आंदोलन केलं. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज बदलापूरमध्ये मनसेच्या महिला पदाधिकारी आणि आंदोलनामध्ये गुन्हे दाखल झालेल्या पालकांशी संवाद साधला. यानंतर पोलिसांशी देखील चर्चा केली.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जलदुर्ग सिंधुदुर्ग शेजारी राजकोटवर 8 महिन्यापूर्वी उभारलेला पुतळा एकाकी कोसळून पडला. त्यासाठी दोषी असलेले मंत्री रवींद्र चव्हाण आणि इतर यांच्यावरती तात्काळ कारवाई करावी अशी मागणी संभाजी ब्रिगेडनं केली.